अ शामराव, शामराव, काय भानगडी? हो नाही का भाऊ?
शामराव काय म्हणता?
हम्म
हा, अहो काय चाललंय?
हम्म
यायला ह काय करता? काल चौकात नाही आले काय? गप्पा नाही आपल्या काही नाही.
हम्म
ह ह काय? अरे मी विचारतो का म्हणून नाही आले?
हम्म
हम्म काय गाल फुगी बिगी झाले काय?
हम्म
यायला मग डॉक्टर दाखवलं पाहिजे ना, सीधा काऊन बसले?
हम्म हम्म
आली तर पिढच झाली आता माणसाला. अरे मी म्हणतो झालं काय, डॉक्टरकडे जायचं का?
हम्म
काय झालं काय? काय अहो काय डोक्यावर परिणाम झाला काय? काय बोलू काय राहिलेत? येतं आईला इथं केस जर भानगड दिसते अवघड. अहो मी म्हणलं डॉक्टरकडे जायचं का, तुम्हाला झालं काय? हा बरं मी काय म्हणतोय, आता कवर इथं आणि कवर आंबे. अरे तोंडाने बोला तोंडाने, हे काय एक्सप्रेशन काय चाललंय नुसतं? आईला केस लयच कॉम्प्लिकेटेड झाली वाटतं. हा याच्या आधीच नको लागायला. जाऊन दे, येतो मी तुमच्या कुठं आधी लागू. हम्म आयला गाल फुगी जाते का काय कळा ना माणसं.
हा हिचा त्याच्या गेले असते ना कोय पोटात.
हे गंठन, कुठं चालला?
अरे ते माझं महत्वाचं काम आहे. सरपंचाने ना आखाड पार्टीचं आयोजन केलंय, मग ते गावभर आमंत्रण द्यायचेत ना.
काय सांगतो? कधी?
तुला का सांगू?
का सांगू म्हणजे मला निमंत्रण नाही का?
नाही नाही, ते यादीत नावच नाही.
यादीत नाव नाही?
नाही नाही,
अरे सरपंचाचा खास माणूस आहे मी.
ते असन मतदानापुरता, पण यादीत नाव नाही तू.
मग कोणाला बोलले असं?
प्रेम्या, कमल्या, तेजा, चोरमन, डेपुटी, बाळू भाऊ, मी आणि गावातले प्रतिष्ठित लोक आहेत काही.
शाळेला म्हणजे अख्खं गाव बोलवलंय आणि मला सोडून.
हा,
कुठे सरपंच कुठे?
तिकडे बसलेले आहेत ते.
चल बरं मला घेऊन.
पण तू तुझं जा, त्यांनी तुला नाही आमंत्रण दिलेलं.
हायला मला आमंत्रण दिलं नाही?
नाही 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 पण
येऊ दे ना.
वा, काय वड्याचा वास सुटला यार, घमघमाट नुसता. मिरची मिरची थोडस
हा हा हा, मजा आहे.
तरी आहे ना कांदा नाही दिला त्यांनी.
कांदा पाहिजे होता राव.
येऊ घेऊन
नाही नको आता जाऊ दे, कंट्रोल व्हाय ना, कंट्रोल
खरंच नाही कंट्रोल.
खरं सुरू
करायचं मग आता काय कोणाच्या वाट बघत आहे मग.
हा ते आहे आपण आहे चला. ठीक आहे,
मिरची कमी खा, आखाड लागलाय, उठसूट पडवायची.
काय नाही होत. कुठले लांब जायचं, कुठले लांब जायचं सरपंच सरपंच.
एक राहिला बुवा. अरे शामराव, वा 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 वा. अं, मिरची घे बरं का.
हा
हा चिंचपाणी नाही पण मिरची
एक नंबर सरपंच, एक नंबर.
हा क्वालिटी
हम्म,
हम्म
जिन्नस जिन्नस
जबरदस्त, मस्त आहे.
काय माणूस की राव सरपंच तुम्हाला.
हा हा
हा कुशाल चौघ चौघ खाता, मग विचार तरी करताय का?
खा खा, थंड होईल थंड होईल.
हा, मग पडलं का?
हम्म फोन सुद्धा उचलायचा नाही भाऊ तर, अजिबात नाही तर. वा मजा आ गया.
हम्म
खरंच मजा आहे,
ए प्रेमी
गरम गरम भारीच लागत.
हम्म
हम्म
मस्त आहे.
त्याच्या
अरे काय वडा, लय लय.
दाताचं पाणी गळत काय खाली? हा असं ना, तू दिवसभर यांच्या बाबत करीत होता ते काय होतं?
याला माणूस की म्हणते तुम्ही मग.
हा अरे लहान पोरं सुद्धा म्हणतात खाऊन मी शेअर करावा. तो एवढा मोठा झाला, त्यांना ते जवळ आले का असा चोरून लपून खातो. श्रीकृष्णाने सुद्धा गोपाळ काला केला होता. हे बघ, हे वडापाव प्रत्येक जण घरी खातो, हॉटेलमध्ये खातो. ही काय न मिळते चिन्हच नाही, ही कुठे बी मिळते. मी सुद्धा यांना खर्च करून खाऊ घातला असता, पण पण आज गंठ्यासहित सगळ्यांनी वीस वीस रुपये गोळा केले ना, आम्ही वडापाव आणून खाऊ राहिलो. याची चव वेगळी का नाही रे?
मस्त एक नंबर.
हा, हे जर मी तुम्हाला खाऊ घातले एवढी चव मिळाली असती का?
नाहीच नाही.
हा, याला काय म्हणतात माहितीये का? याला म्हणतात गोपाळ काला. सगळ्यांनी कॉन्ट्री करून खाऊ आणायचा आणि तो खायचा. याच्यासारखी मजा कशात नाही. तो खुशाल एकटा एकटा घेतो आणि एकटा एकटा खातो, ते पण जवळ माणसं आले का पटापटा खातो. काय अर्थ आहे रे श्याम याच्यात? हम्म काय चुकलं?
चुकलं राव सरपंच माझं.
एक काम कर रे, ते आपण गाडीच्या डिक्कीमध्ये जे वडापाव ठेवलाय ना, ह्यो खाऊन झाला देऊन टाक त्याला. त्यासारखी हलकट नाही आम्ही. जा गाडीच्या डिक्कीत ते घेऊन ये.
जा.
हे घ्या रे, थंड होतोय.
हा.
बरं कशावर खेळायचंय?
कशावर म्हणजे?
किती खिशात?
हातावर खेळायचं कसं खेळायचे?
किती खिशात?
नाही पैशावर नको आहे की नाही आपलं.
नाही नाही, आपला आपला टाइमपास.
हा
हा
हा.
टाइमपास कर, खायला प्यायला तर काहीतरी नियोजन करा.
एक दोन तीन तीन नंतर चार,
थांब जरा दोन मिनिटं.
हम्म.
दोन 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 तीन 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 तीन.
तीन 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 हा.
वा, टिडिंग टिडिंग ए टिडिंग टिडिंग.
चल करा शो.
काय
मी पिसले याच्याकडून.
हम्म.
होय
शोकर.
काय
शो कर ना.
लगेच दाखवू का?
हा मग पैसे आहेत का आपल्याकडे टाकायला?
मग भाऊ दाखव.
अरे भारी राव पत्त्याची राजा राणी
राणी राजा आठशे तुझं
अरे भाई, अरे भागार बाबा,
तुझं काय गेल अहो कलर आहे राव आपलं तर बघत गेलं मग.
अरे चला.
त्याच्या वाणीचे कलर.
नाही ना इथं फॉलोवर आहे इकडे इस्पीक आहे.
ए गांठे गप खेळायचं काम कर ना.
मी त्याचा त्याचा म्हणतोय,
हेच जिंकला बरं का.
मग
त्याचा कलर आणि पत्त्याच कलर सेमच होता.
कस काय तो कस काय जिंकला?
हे बघ
मग कलर
मग कलर आहे
ना,
ना
त्याकडं,
कलर कलर हे बघ, तीन पत्ते सारखे असतात
त्याच्या वाणीच कलर आहे ना.
ते डिझाईन डिझाईन काळे काळे
हा
फुलवर.
मग हे काय ह्याच्यात बी कलर, ह्याच्यात काळा, मग इथं बी काळा.
अरे रताळ्यात
तस नसते पीस.
काय ते नाही मग आपलं
तुला खेळता येत नाही कमले.
आयला होय अशा याच्यामध्ये ना बाहेर पाऊस पडतोय,
हा
हम्म
असे गरम गरम भजी खायला भेट पाहिजे आहे की नाही?
हम्म.
दे पैसे, मी घेऊन येतो.
पैसे तर नाही ना.
दे दे पाच पन्नास असतील ना खाय आतली खिशात बिशात बघा ना.
नाही ना मोकळा आहे. अरे कुठंच नाही काय सांगू तुला, पैसेच नाही.
तुमच्याकडे चार पाच खिशे असते बघा कुठतरी
होय कोण खाऊ घालेल आपल्याला भजी अशा?
हा
आता कोण खाऊ घालणार आहे? कामल्या सर्जराव कडून आण ना पैसे.
काय येडा आहे का? तुला माहिती ना आपला चुलता कसा डेंजर आहे भाई.
असे. हम्म.
कमले मी काय म्हणतो,
हा
हे
सरपंच भजी खाली होऊ
कस काय
हे सरपंच भाऊ आलू शकता
ऐक ना,
पण त्यांचं काय अडून पडलंय?
काय अडून पडलं?
अबे
सरपंचाला फोन करायचा,
हा
हा
गांठ्या बेशुद्ध पाडलाय, हा अर्जंट या,
हा
हा
आली तर ठीक आहे, नाही तर जाऊन त्यांच्याकडून पैसे आणायचे.
हा.
आणि पैशाला नाही म्हणले त्यांना म्हणे इथं या, मग मी बेशुद्ध पाडायचं नाटक करतो, त्यांच्याकडून पैसे घेऊ आणि हे करू. आणि जर नाही पैसे दिले तर म्हणायचे याला फिट आली, याला काहीतरी भाज्याचा वास नाही तर कांदा भाज्याचा
हम्म.
हा मिरगी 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 आली म्हणा मिरगी.
वास.
काय आयडिया दिली राव कडक यांनी.
हा
कर फोन, कर फोन लवकर लवकर.
हे माझा मोबाईल कुठे आहे?
तर माझ्या जेवण लावला नाही धर लाव फोन.
हाय माझ्या लाव.
सरपंच. हॅलो, हा सरपंच, अहो ऐका ना, अहो ते आपल्या गंठला आहे ना मिरगी आली, मिरगी बेशुद्ध पाडलंय तो
बेशुद्ध पडलाय, बेशुद्ध, लवकर या म्हणा इथं,
हा
बेशुद्ध. अहो त्या दवाखान्यात न्यावं लागेल, तुम्ही येते का लवकर? कसं करता दवाखान्यात आम्हाला पैसे तर लागते पाच पन्नास शंभर दोनशे रुपये तरी.
ये लवकर या म्हणून तुम्ही
मग बोला त्यांना, सांगा त्यांना खात्री करून द्या.
सरपंच.
पैसे
हा हा आई बेशुद्ध पडलाय तो, हालचालच करीत नाही तो काही.
अचानक
आम्ही आहे तिथं, तुम्ही या लवकर. हा हा या,
ना
येतो म्हटलं लगेच अर्जंट.
ते स्वतः येऊ राहिले का?
हा
हे उचला उचला, हे उचला.
अरे झालं आपलं काम.
तुम्ही उचलून ठेव पटकन.
प्रेम आहे, तू दारात थांब
धरा धरा. हा हा मी जातो दारात थांबतो.
हा तू धारत.
हा
आणि ते लपून ठेव आता.
तुझ्या मध्ये असा थांबतो.
नाही आलं बाया.
हे लक्ष ठेव रे.
हा हा
नाही
आले का सांगा.
नाही अजून नाही आले.
असं झोपणार तू काय ते.
हा, ते आल्यावर असं बेशुद्ध पडतो ना.
जमाना सगळा.
ए आले रे, आले आले.
आई आले.
हे बघा, हे बघा सरपंच, हे बघा, हे बघा.
अरे पहा ना सरपंच,
अरे अरे काय झालं याला?
हे जिवंत आहे ना
हा नाही जिवंत आहे ना मग.
चेअरमन?
अरे
यांनी याच्या किडनॅप बिडनॅप नाही काढून घेतले?
काय भरोसाच नाही वयांचा.
ओ सरपंच काही नका बोल राव, आम्ही आपल्या गप्पा मारत बसलो होतो, बाहेर पाऊस चालला म्हणून. हा तर अचानक त्याला अशी चक्कर आले झाले, डोळे पांढरे केले आणि पडला खाली तो.
मग नसबीज चालू आहे का?
पोट हालत आहे, पोट हालत आहे.
आहे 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 अजून आहे आहे अजून.
हाय हाय
नेमकं बेशुद्ध झाला का काय?
बेशुद्ध
काय केलं काय?
हा
झालाय ते, काय फिटका काय ते मिरगी म्हणतेत ना, हा
मिरगी.
हा हा हा
तसला प्रकार आहे.
अचानक असं गरगरल्यासारखं झालं त्याला आणि पडला ना तो.
पडला तो.
एक एक जण बोलला म्हणजे मला कळत जरा. हा तू सांग.
अहो सरपंच, आम्ही असंच आहे ना बसलो होतो, अचानक त्याला अशी चक्कर आली, गरण आल्यासारखं आलं,
हा हा
हा
अंधार अंधार आल्यासारखं आलं आणि अचानक पाडलं तो.
त्याला काय खाऊ घातलं काय तुम्ही?
नाही हो
नाही हो.
हा
काहीच नाही.
मग चप्पल बिप्पल दाखवली का नाकातलं?
हा मग अहो चप्पल दाखवली, ते बुटातला सॉक्स आणून दाखवला,
हा मग
कांदा कांदा बिंदा
कांदा सुद्धा आणला, तरी उठा नाही तो.
चेअरमन याला डॉक्टरकडे न्यावं लागत आहे.
हा
नाही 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 डॉक्टरकडे न्यायची काय गरज आहे, अजिबात गरज नाही.
मग का बरं
होय
अरे काय मरून देता का इथं?
नाही?
तसं नाही, म्हणजे मागच्या वेळेस एकदा असं झालतं असं, तुम्हाला वाटतं त्याला ते आपले हा कांदा भजे असतात ना आपले गोल,
ते एकदा झालं. हा भजे भजे.
हा
त्या भज्याचा वास आला की लगेच उठला तो.
अरे मग आणा ना भजे, या घेऊन भजे.
हा मी तेच म्हणतोय ना. हा
अरे चेअरमन, काय हा उपाय आहे?
सरपंच
असे कांद्या भाजी माणसं कुठे उठलेत का?
आपण दवाखान्यात
पाहिलं पाहिलं पाहिलं, सरपंचाचा शंभर रुपयासाठी जीव चालला चेअरमन. अहो माणूस महत्वाचा इथं. भजे सांगा बरं, सांगायला सांगा तुम्ही.
शंभर नाही दोनशेचे भजे सांगा.
हा हा
हा सांगा तुम्ही.
सरपंच दवाखान्यात गेले हजार रुपये खर्च येईल.
सांगा लवकर.
जर दोनशेत माणूस जर उठत असेल तर हजार रुपये घालायची काय गरज आहे?
मग
नाही तर काय कांदा बटाटे गोल तिन्ही सांग मग काय
मग हा हा सगळ्या सगळ्या आपा गोल भजे, कांदा भजे, बटाटा आणि पालक असेल तर पालक भजे.
हा हा पालक, हा पालक.
हा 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 सगळे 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 कांदा बिंदा कापून.
एखादी मिरची बी समजा अशी वरतून अशी घोंगाळली तरी होईल. सगळं सगळं.
सरपंच द्या बरं शंभर रुपये तुम्ही प्रेमे घेऊन ये पटकन तू.
शंभर नाही दोनशे जाऊ द्या दोनशे.
द्या, द्या लवकर द्या, लवकर द्या.
एक काम कर, आपली तर बाहेर दुकान आहे ना आपल्या तिथं जा, तिथून भजी घेऊन ये.
हा हा, तुका फुकट देणार काय?
अरे तू माझं नाव सांग ना, तुला काय घेते बाकी?
सांग नाव सांग, सरपंच नाव सांग,
हा हा,
आईला पाय धुवून
अरे तुला
तू घेऊन
साखरे खावड्याचा.
आणायचं सांगितलंय ना फक्त.
आलो आलो घेऊन आलो.
लवकर आणे.
अरे आपल्या गरम भजे येते बघ.
हा दे त्याला
अरे गरम गरम भजे येते.
हे काय आणलं तू?
वाज दे.
भजे.
अरे एक भजा आणायचं नाकाला लावायला एवढं कशाला घेऊन आला?
अरे सरपंच कवा बी तुम्ही एवढं चिंगूसपणा कायला करता? आणले तर आणू द्या ना आता.
जा मागे घेऊन जा पहिले.
हो हो
हो, सकाळी तिकडे मागून.
अरे वास आला बाबा, वास आला तरी ते शुद्धीवर यायला लागलाय.
हो वास नुसता वास आला चेअरमन तू नुसता.
हे बघ गंठन, धर धर. आ कर आ आ.
हा करा
नाही वास दाखव.
हो हो हो, धर. हे बघ
वा बाला काय उपाय येऊ.
भजे
बास का, बघितलं का?
आईला मस्त आलं आलं सिद्ध आलं बाई गणिवार.
आईला असं फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम असं झालंय बाबा, भाज्याच्या वास आणि माणूस जागा झालाय.
हा हा मिरगीच तशी आहे त्याची.
हा
बघ इकडे गंठन आहे का? अय.
अरे तू परत चक्कर येऊन पडशील, एक खाऊ दे मला.
हो नाही ना.
आज परत चक्कर आली तुला मग.
एवढी मला मिरगी आलती, सरपंचाने याला सांगितलं ते आपल्या बाहेरचा नाही का त्याच्याकडून भजी घेऊन ये, आणि ते माझ्यासाठी सांगितले, तुम्हाला नाही सांगितले.
हा.
आहे त्याला खांदे एकटा बघू रे गंठन.
ए
ए, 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 थांबा थांबा, हे बेशुद्ध होता ना?
हा, मग
असं ना, मी बाहेर भजे आणायला सांगितले, हा? त्या माणसाला सांगितले, उधार घेऊन यायला सांगितलं, प्रेम केला, याला कसं काय कळालं सगळं?
कस काय रे गंठन? हा?
कस काय रे?
पाहिलं का कसं येड्यात काढलं?
हा ना राव, बनवलंच त्यांनी आपल्याला.
तुम्हाला नाही, मला बनवलं तुमच्यामुळं. भाज्या सांगान, बटाटे सांगान, पालक सांगान.
आता मला वाटलं की येईन शुद्ध येऊन नुसते भाज्याची वासाने.
आपल्या गावात लोक एवढे शान येतोय भाज्याच्या वासान शुद्ध राहायला. चला.
ए, गंठ्या.
भजी दे, चल मार खाणं का व्हायना पण भजी माझ्या ए, एका भजीने काय होईन?
हा.
एक एक
घंटे.
आहे ऍक्टिंग मी केलेली आहे, जास्त भजे मला आहे. थांब थांब थांब, सबको मिलेगा, लाईन में आओ.
ए, अरे मी पाय पाय चालत गेलो होतो भजी आणायला.
मिर्ची हा.
ए, भाजू ना, अजून, अजून.
ए थांब ना, अभी गाव बादशाह नहीं क्या है, भीख मांगे.
हा. भजे का भजे ए ए भजे.
ए, का नवरा?
ए अर्ध बस
ए यार, काय करू आले?
ए, प्रेम आहे, अरे.
ऍक्टिंग मी केलेली आहे, तुम्हाला.
ए.